सिंहासनागता नित्यं पद्माश्रितकरद्वया. शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक असं स्वागत आहे. तर आज 27 सप्टेंबर 2025, वार शनिवार. नवरात्रीतील आज सहावी माळ आहे. सहावी माळ ही देवी स्कंदमाता देवीला समर्पित आहे. स्कंदमाता म्हणजेच स्कंदाची माता होय. स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता म्हणून ओळखली जाते. या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, माळ कोणती घालावी, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणता मंत्र म्हणावा, देवीच्या रूपाची माहिती काय, हे सगळं आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. स्कंदमाता म्हणजे देवी दुर्गेचे पाचवे स्वरूप आहे. या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने ज्ञान आणि बुद्धीत वाढ होते, तसेच प्रेम आणि वात्सल्याची भावना वाढली जाते. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या विविध स्वरूपांचे स्मरण केले जाते. नवरात्रात 9 दिवस दुर्गा देवीचे आणि तिच्या स्वरूपांचे पूजन केले जाते. स्कंदमातेचे पूजन हे शुभफलदायक तसेच पुण्यफलदायक मानले जाते. देवीच्या ह्या 9 रूपामध्ये तिला नवदुर्गा असंही म्हटलं जातं. नवरात्रोत्सव म्हणजेच साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. या नवदुर्गेच्या शक्तींची उपासना मानवाला प्रेरणादायी ठरते. कुमार स्कंद म्हणजेच कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता ही सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. पंचोपचार पद्धतीने देवी स्कंदमातेचे पूजन केले जाते. स्कंदमातेचे व्रत केल्याने मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी फलदायी ठरते. स्कंदमातेचे पूजन केल्याने भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते. देवीचे पूजन करताना सौभाग्यालंकार अर्पण करावेत. या दिवशी आपल्याला नवार्णव मंत्राचा जप देखील करायचा आहे. ज्याला संतान प्राप्ती होत नाही त्यांनी संतान प्राप्तीसाठी माता स्कंद मातेचा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र आहे ओम स्कंदमाताय नमः. या मंत्राचा जप आपल्याला दिवसभरातून करायचा आहे. 108 वेळा हा जप आपल्याला जपायचा आहे. आजचा शुभ रंग आहे राखाडी. आज देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा. देवीला बेलाच्या पानाची माळ अर्पण करावी. देवी स्कंदमातेला केळ अतिशय प्रिय आहे. जेव्हा स्कंद म्हणजेच कार्तिकेयाचा जन्म झाला तेव्हा माता पार्वती.
स्कंद मातेचे कार्य थोडक्यात जाणून घेऊयात. जेव्हा स्कंद म्हणजेच कार्तिकेयाचा जन्म झाला तेव्हा माता पार्वतीने स्वतः स्कंदमातेचे रूप धारण केले आणि आपल्या मुलाची काळजी घेतली. तिने स्कंदाला राक्षसांशी लढण्यासाठी प्रशिक्षण दिले, ज्यामुळे भगवान स्कंद अर्थात कार्तिकेय सामर्थ्यवान आणि धाडसी बनले. पौराणिक कथेनुसार तारकासुर नावाचा एक राक्षस होता. तर तारकासुराचा मृत्यू हा भगवान शंकरांच्या पुत्रापासून होणार होता. माता पार्वती आपल्या पुत्राला म्हणजेच स्कंदाला युद्धाचं शिक्षण देण्यासाठी एक रूप घेतलं आणि त्या रूपावरून दुर्गा देवीला स्कंदमाता हे नाव पडलं. स्कंदमातेच्या प्रशिक्षणाने भगवान स्कंदाने तारकासुर या दैत्याला, राक्षसाला मारलं आणि सर्व देवतांना भयमुक्त केलं. या स्वरूपामध्ये म्हणजेच स्कंदमाता या रूपामध्ये मातेच्या एका हातावर भगवान स्कंद बालस्वरूपात विराजमान आहेत. स्कंदमाता कमळावर विराजमान आहे, म्हणून मातेला पद्मासना असेही म्हटलं जातं. देवी वाघावर बसलेली आहे. अशीच माहिती तुम्हाला रोज हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हालाही कोणत्या दिवशी कोणती माळ, कोणता नैवेद्य, देवीचं स्वरूप कोणतं, देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा हे नवनवीन व्हिडिओमध्ये माहीत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आजची माहिती कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंटमध्ये ओम देवे मा स्कंदमाताय नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.